तर हॅलो गाईज, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. तर गाईज, आज आपण आहे ना दादरमध्ये आलेलो आहे. दादर वेस्टला आहे ना सूर्यवंशी क्षत्रिय हॉल आहे आणि या सूर्यवंशी हॉलमध्ये ना घे भरारी हे एक्झिबिशन सुरू आहे आणि हे एक्झिबिशन आहे ना तेरा तारखेला सुरू झालं आहे. तेरा जून ते तेरा चौदा पंधरा असं तीन दिवसासाठी हे एक्झिबिशन इकडे भरवण्यात आलेलं आहे आणि याची वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर दादरला आल्याच्या नंतर आहे ना इकडे तुम्ही बघू शकताय, बघा सूर्यवंशी क्षत्रिय हॉल आहे. या हॉलमध्ये ना आपल्याला हे घे भरारी प्रदर्शन इकडे भरवण्यात आलेलं बघायला मिळतंय. तेरा चौदा पंधरा जून याची तारीख आहे आणि वेळ आहे सकाळी अकरा वाजल्यापासून ते रात्री नऊ वाजेपर्यंत. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया आपल्याला इकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे स्टॉल बघायला मिळतात ते. आणि काही असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करत जा.
उद्घाटन करायच्या आधी फक्त एकच, कालच्या दुर्घटनेबद्दल ज्या लोकांनी प्राण गमावले त्या सगळ्यांना श्रद्धांजली अर्पण करते. शो मस्ट गो ऑन, त्यामुळे आज मी उद्घाटन. गणपती बाप्पा.
तर सूर्यवंशी हॉलमध्ये ना फर्स्ट फ्लोअरला आल्याच्या नंतर ना इकडे असं हे एक्झिबिशन ए सी हॉलमध्ये आपल्याला हे सगळे स्टॉल बघायला मिळत आहेत.
हाय, मी Ketaki Torne from Craft Village आणि आम्ही आलो आहोत खास पुण्यावरनं प्युअर कॉटन एक्सक्लुझिव्ह अपॅरल्स घेऊन विमेन आणि मेन्ससाठी. आपल्याकडे tunics, tops, kurtis, one pieces, dresses, co-ord set असं सगळं मिळेल. आपली रेंज आहे थाउजंडपासनं थ्री थाउजंडपर्यंत. हे आपले टॉप्स आहेत.
ही कितीपासून स्टार्ट आहे मॅम रेंज टॉप?
हे अक अकराशेपासनं ह्याची रेंज सुरू होते.
अकराशे रुपयापासून. खूप मस्त,
हे सगळे टॉप्स आहेत.
खूप मस्त.
त्यानंतर आपल्याकडे ड्रेसेस आहेत. हे असे ड्रेसेस वन पीसेस असतात.
हां,
हे प्युअर कॉटनमध्ये आहेत. पंधराशे अठराशे अशी रेंज आहे यांची.
ह्याच्यामध्ये स्लीव्स पण येतात मॅम?
स्लीव्ज येतात सगळ्यामध्ये, स्लीव्ज अटॅच असतात.
स्लीव्ज येतात ना?
हे कुर्तीज आहेत, डिझायनर कुर्तीज आहेत सगळ्या ह्या.
हां, खूप सुंदर आहे.
काही ह्याच्यावर एम्ब्रॉयडरी केलेली आहे. सगळा हँडब्लॉक आणि हँडलूमचा कपडा असतो आपला. हे सगळे इनहाऊस डिझाईन अपॅरल्स आहेत आणि हे कॉर्ड सेट्स पण आहेत. सो टॉप बॉटम सेट्स असतात, कॉर्ड सेट्स आहेत.
अच्छा, कॉर्ड सेटमध्ये ना, असं कर ना फ्रंटनी. हां, आणि याच्यामध्ये मॅम साईज आपल्याकडे किती असतात?
साईज आपल्याकडे एसपासनं ट्रिपल एक्सेलपर्यंत साईजेस अवेलेबल आहेत.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight five zero six one five eight double six.
आमच्या ब्रँडचं नाव पिकॉक स्टोरी आहे. आम्ही फॅन्सी कोल्हापुरीचं प्रोडक्शन करतो. आमच्याकडे ट्रिपल नाईनपासून रेंजेस आहेत. ह्या ज्या फ्लॉवरच्या दिसतात, फ्लॉवर डिझाईनवाल्या आहेत, त्या सगळ्या ट्रिपल नाईनच्या आहेत.
या फ्लॉवर डिझाईनवाल्या ना मॅम? अच्छा,
त्याच्यानंतर वन सेवन फाय झिरोच्या त्या आहेत.
या वरच्या ज्या लावलेल्या आहेत त्या?
वरच्या त्या वन सेवन फाय झिरोच्या आहेत.
ओके, खूप मस्त आहेत त्या.
हां, त्या पण वन एट फाय झिरोच्या आहेत. खालच्या पण वन सेवन फाय झिरोच्या आहेत. आणि आमचं हे प्रीमियम जे प्रोडक्शन आहे ते हे आहे सगळं.
ओके,
हे टू टू फाय झी हे टू टू फाय झिरोचं आहे. हे टू सेवन फाय झिरो हे हे हँडमेड आहे पूर्ण, हां, हँड स्टिच आहे.
हम्म. अच्छा, हे पूर्ण हँड स्टिच केलेलं आहे ना? खूप मस्त आणि एकदम लाईट वेट आहे.
हे लाईट वेट आहेत आणि आम्ही गेले चार वर्ष झाले हे प्रोडक्शन करतो. सगळ्या बायका हे हे रेंज खूप प्रिफर करतात आणि आत्ता आम्ही हीज आणि हर्स लॉन्च केलं आहे, मेल अँड फिमेल दोघांसाठी.
अच्छा, म्हणजे दोघांसाठी. ओके, खूप मस्त आहे हे.
कॉर्ड सेटसारखं आम्ही हे आता लॉन्च केलेलं आहे.
आणि ह्यांची रेंज काय मॅम?
ह्याची टू टू फाय झिरो आणि ह्याची पण two two five zero, male female.
okay, त्याच्यामध्ये हे एवढ्या व्हरायटी आहेत ना इकडे?
हे आत्ता ह्या एवढ्या व्हरायटी आहेत. आम्ही कस्टमायझेशन पण करतो.
खूप मस्त. ओके,
तुमच्या पायाची मेजरमेंट्स घेऊन आम्ही कस्टमायझेशन करून तुम्हाला देतो. इवन तुमचं वेडिंग वगैरे असेल तर तुमच्या घागरा किंवा तुमच्या साडीच्या बॉर्डर्स घेऊन पण आम्ही चपला करतो. आमचा नंबर आहे eight three six nine six nine triple five six.
नमस्कार, माझं नाव वैभव पवार. आम्ही माथेरानचे आहोत. आमच्याकडे प्युअर लेदरच्या बॅग्स आहेत, सगळ्या माथेरान स्पेशल आहेत. आपल्याकडे स्टार्टिंग रेंज सिक्स हंड्रेड आहे. सिक्स हंड्रेडपासून तीन हजारापर्यंत घ्यायला तसे आहेत सगळे. आपल्या माथेरान स्पेशल, वजनाला हलक्या, हे सगळे हँडक्राफ्टेड असतील. याला सगळं पॅचवर्क वगैरे करून एकदम सॉफ्ट लेदर आहे. म्हणजे ज्या डेली यूजला, ज्या ऑफिसला जाणाऱ्या लेडीजसाठी एकदम बेस्ट आहे. स्पेस वाईज बघाल आणि आतमध्ये लाईनिंग वगैरे, वजनाला एकदम हलके आहे, म्हणजे खांद्याला काही त्रास वगैरे होत नाही.
आणि वर्षानुवर्ष टिकणार आहे,
नाही, डेली यूज जरी केली तरी साधारण दोन ते तीन वर्षाची लाईफ असते डेली यूज. आमच्या माथेरानच्या बॅग्स आणि म्हणजे टिकायला चांगल्याच असतात. त्याच्यानंतर ही स्पेशालिटी आहे, ते पेपर फिनिशिंग बॅग आहे, याला काहीच वेट नाही आहे, नो वेट आहे.
टिकायला चांगलं आहे. ओके, हां, एकदम लाईट वेट आहे ना?
आणि सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट काय, अ, अखंड पट्टा, याला जॉईंट कुठंच नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं स्लीक आहे, आतमध्ये बरेच खण येतील, दिसायला छोटे पण आतमध्ये बरेच कप्पे लागतील त्याला. असं. आणि आपलं हे, अ, पुरुषांसाठी नवीन वॉलेट बनवलं आहे, याला शिलाई नाही आहे, नो स्टिच. हे ब्रँडमध्ये ती बा हां वन पीसमध्ये ह्याला शिलाईच नाही.
अच्छा, पूर्ण वन पीसमध्ये येतो का तो?
हे ब्रँडमध्ये साडेतीन चार हजारला विकतात, आपण हे दीड हजार रुपयाला विकतो.
ओके.
असं तुम्हाला नक्कीच खरेदी करायची असेल तर आपल्या या दादरमध्ये सूर्यवंशी हॉलला स्टॉल नंबर एकतीस सत्याहत्तर, आमचा मोबाईल नंबर आहे सत्याहत्तर पंच्याहत्तर ब्याऐंशी सत्तर साठ. Thank you.
Hello, नमस्कार. माझं नाव स्वाती घोडके. मी आले पुण्याहून. माझं ब्रँडचं नाव आहे तंतू वायर हँडमेड आर्टिस्ट्री आणि आमचा स्टॉल क्रमांक आहे बारा. घेभरारीच्या सूर्यवंशी हॉल एक्झिबिशनमध्ये आम्ही आलो आहोत. पहिल्यांदाच घेऊन आलो आहे खूप सुंदर असं ब्रासचं हँडमेड कलेक्शन, ज्याच्यामध्ये तुम्हाला ऐंशीहून जास्त प्रकारच्या नथी, त्यानंतर तुम्ही बघू शकता पर्ल्सची क्वालिटी जी आहे ती आपली पूर्णपणे रिअल पर्ल्स आणि प्रीमियम क्वालिटी पर्ल्स आपण यूज करतो. खूप सुंदर
आणि मॅम, नथमध्ये आपल्याकडे रेंज कितीपासून आहे?
रेंज आपल्याकडे नथीची थाउजंड रुपीजपासून सेवन थाउजंडपर्यंतची आहे. आणि खूप सुंदर अशा ब्रासच्या, प्युअर ब्रासच्या हसली ज्या मिळत नाहीत, जनरली मिक्सिंग असतं, पण प्युअर ब्रासच्या हसलीमध्ये वीसपेक्षा जास्त प्रकार आहेत.
हां, खूप व्हरायटी आहे हसलीमध्ये.
आणि इयर कफ मी आता कानामध्ये घातलेला आहे, तुम्हाला दाखवते.
हे हे सुद्धा प्युअर येस येस हे सुद्धा प्युअर ब्रासचे इयर कफ आहेत.
हां, मस्त मोराची डिझाईन आहे ना त्यावर, खूप सुंदर.
तर त्यामध्ये हे बरेचसे डिझाईन आहेत. ही खूपच सुंदर आणि युनिक अशी इयर कफची डिझाईन आहे. तुम्ही या नक्की, यांना वापरायचं कसं, कसं घालायचं आणि किती सुंदर आणि युनिक तुम्ही दिसाल हे मी नक्की सांगते. खोपा जो असतो आपला, आजकाल खूप ट्रेंडिंग आहे ब्राईड्समध्ये, तर ही खोप्याची खूप सुंदर अशी तुम्ही डिझाईन बघू शकता. हे सुद्धा सगळं हँडमेड आहे, पूर्णपणे ब्रासमध्ये बनवलेलं आहे. हे सुद्धा इयर कफ्सच आहेत. त्यानंतर ब्रासचं तुम्हाला शिवकालीन सरीपासून तर सरीमध्ये कंटेम्पररी डिझायनिंग, ही वाकी आहे हातातली, हा सुंदर असा नेकलेस ज्याच्यामध्ये प्युअर मीनाकारीचं काम केलेलं आहे, इयररिंग्स. त्यानंतर पाठीमागे तुम्ही बघू शकता हे सगळं हसलीवरती हँडवर्क केलेल्या हसली आहेत. त्यानंतर सुंदर सुंदर असे नेकलेसेसचे डिझाईन्स आहेत, इयरिंग्ज आहेत, ते सुद्धा प्युअर ब्रासमध्ये आहे. मंगळसूत्र स्पेसिफिकली तुम्हाला डेली यूजसाठी अक्षरशः वापरायचं असेल तरी तुम्ही वापरू शकता. खूप क्यूट असे मंगळसूत्र आहेत. यांची रेंजसुद्धा थाउजंड रुपीजपासून पुढे सुरू असणार आहे.
अच्छा, थाउजंडपासून आहे.
येस, हे सुद्धा मंगळसूत्र आहे.
आणि हे पण मंगळसूत्र आहेत ना मॅम? एकदम युनिक डिझाईन आहे त्यांची, खूप सुंदर.
हे पहा, हे हे अतिशय युनिक डिझाईन आहे. हे साऊथ इंडियन स्टाईल मंगळसूत्र आहे, ठीक आहे. आणि इवन हे लाँगमध्ये मंगळसूत्र जर कधी तुम्हाला आवडत असतील तर हे सुद्धा आहेत. आणि इयर कफचे हँडमेड व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, खूप सुंदर पर्लमध्ये आणि ब्रासमध्ये. नोज पिन्स तुम्हाला दाखवेन एकदा. कुंदनमधल्या नोज पिन्स, हँडमेड ब्रास आणि क्रिस्टलच्या nose pins, silver nose pins, studs आहेत.
हां
त्याच्यानंतर इथे साईड नोज पिन्स आहेत आणि सेप्टम्स आहेत. फिंगर रिंग्समध्ये तुम्हाला खूप सुंदर असे फिंग फिंगर रिंग मी दाखवते. हा हॉर्स आहे, युनिकॉर्न, त्याच्यानंतर हे बर्ड.
हां, खूप मस्त आहे,
सो असे बरेचसे व्हरायटी आहे, तुम्हाला नक्की बघायला आवडेल.
खूप सुंदर आहे,
काहीतरी युनिक पहिल्यांदाच दादरमध्ये आम्ही आलो असल्यामुळे अतिशय युनिक एक्सपिरियन्स इथे मिळेल. मी घातलेलं इवन हे सुद्धा तुम्ही बघू शकता. हे सुद्धा हे डिजिटल याच्यामध्ये केलेलं म काम आहे पूर्ण ब्रासवरती.
काम केलेलं आहे, खूप सुंदर.
सो असं आणि बरंच काही बघण्यासाठी नक्की भेट द्या. माझा फोन नंबर आहे double nine six zero five three six zero six nine.
टॅग नंबर.
माझं ब्रँडचं नाव आहे थ्रेड आर्ट. मी क्रॉशेट, मॅक्रमे, जूट आणि मग त्यानंतर कॉन्क्रीट, कॅन्डल्स या सगळ्या गोष्टी बनवते. सगळ्या गोष्टी हँडमेड आहेत. लाईक हे जे आहे सनफ्लावर फ्लावर्स आहेत, क्रॉशेटनी बनवलेले आहेत, रोज आहेत, ट्युलिप्स आहेत.
अच्छा, हे पूर्ण तुम्ही असं बुके टाईप बनवलेलं आहे ना, खूप सुंदर.
बुके टाईप पण बनवू शकतो आणि सिंगल पण तुम्ही घेऊ शकता.
आणि ह्याची काय किंमत आहे मॅम?
एक सिंगल जे आहे that is for two hundred.
Two hundred rupees.
हां, आणि सगळ्यांचे वेगवेगळे रेंजेस आहेत. Range starting from two hundred आहे.
अच्छा, to हंड्रेडपासून स्टार्टिंग आहे.
करेक्ट. आणि हे असं आपण बुके पण बनवून देतो.
ओके. हां, खूप सुंदर.
आणि मग इथे येस, this are forever.
म्हणजे हा टिकू शकतो लॉंग टाइम पर्यंत आपण जो.
आणि हे वॉशेबल पण आहेत.
हां,
हे असं पण आम्ही बुके बनवून देतो.
खूप सुंदर. ह्याची किती किंमत आहे आणि मॅम?
ह्याची जे आहे it is customisable, म्हणजे तुम्हाला जर का एक फ्लावर पाहिजे, एक रोज पाहिजे, एक ट्युलिप पाहिजे, तसं मॅरीगोल्ड पाहिजे, तसं आपण इथे लावून देतो स्टॉक सकट आणि लेव्हेंडर स्टिक सकट. So it is customisable. तुम्हाला सिंगलच पाहिजे तर सिंगलचं जे जसं मी सांगितलं रोजचं एक सिंगल स्टिकचं टू हंड्रेड आहे, लीफचं स्टॉकचं जे आहे that is one fifty, मग दोन्ही मिळून तुम्हाला थ्री फिफ्टीपर्यंत होईल. इकडे माझ्याकडे बोज आहेत, स्क्रंचीज आहेत, बोज आहेत, कीचेन्स आहेत, असे छोटे छोटे क्यूट क्यूट कीचेन्स आहेत. आणि मग नंतर मॅक्रमे बॅग्स आहेत, स्लिंग बॅग्स आहेत, मोबाईल बॅग्स आहेत.
ह्या बॅग कितीला आहेत आणि मॅम?
या बॅग जे आहे ते वन झिरो फाईव्ह झिरो आहे, शेल बॅग आहे. आऊल आहे, हे आऊल हे सेवन फिफ्टीपर्यंत रेंज आहे.
अच्छा,
आणि हे असे छोटे छोटे मॅक्रमे डॉल्स आहेत, हे सगळे वॉल हँगिंग्ज आहेत.
खूप सुंदर.
आणि इथे बघा हे एक क्रॉशेटचं बॅग आहे and this is beach bag,
हां, खूप सुंदर कलेक्शन.
beach bag आहे. आणि हे खूप मोठं लॉंग तुम्हाला ड्रीम कॅचर आहे इथपर्यंत. हे थ्री टायर बास्केट आहे, याच्यामध्ये तुम्ही काही स्टोअर करू शकता.
अच्छा
लाईक याच्यामध्ये तुम्ही छोटंसं प्लांटर ठेवू शकतात, ऑरेंज, अनियन, पटॅटो, ल गार्लिक असंही ठेवू शकतो. आणि हे रेनबो रग आहे. This is all क्रॉशेटचे टॉप्स आहेत.
अच्छा. आणि ह्याची टॉप्समध्ये आपल्याकडे काय रेंज स्टार्ट होते?
रेंज स्टार्ट होते सिक्स फिफ्टीपासून स्टार्ट होते. And these are laddu candle, you can smell aroma candles आहेत. अँड हे स्टार शेपमध्ये कॅन्डल्स आहेत, ऑयस्टर शेल कॅन्डल आम्ही बोलतो याला, शेल डिश कॅन्डल. आणि हे जेल कॅन्डल आहे, तुम्हाला एकदम लोटस इफेक्ट येण्यासाठी आहे.
आणि हे रिफिल पण करू शकतो ना परत मॅम?
येस, रिफिल पण करू शकतो तुम्ही, माझ्याकडे देऊन तुम्ही रिफिल करून घेऊ शकता.
खूप सुंदर, खूप मस्त,
This is ring platter. Usually काय होतं, आपण डेली यूज डेली वेअरचे रिंग्स जे आहे ते ड्रॉवरमध्ये कसे पण टाकून ठेवतो. So this is a for organizing the ring plat rings. आणि हे छोटू गणेशा आहे.
खूप मस्त.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two double three seven five two zero seven.
नमस्कार, माझं नाव मयुरी भामरे. आज आम्ही दादर एक्झिबिशनला आलो आहोत. घे भरारीचं एक्झिबिशन आहे. तेरा, चौदा आणि पंधरा म्हणजे आज, उद्या आणि परवा असे तीन दिवस आम्ही इथे आहोत सूर्यवंशी क्षत्रिय सभागृहाला. टाईम आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आणि माझा स्टॉल नंबर आहे टी झिरो सिक्स, म्हणजे फर्स्ट फ्लोअर ए सी हॉलमध्ये आम्ही आहोत. सो आता जसं तुम्ही बघताय, सो माझ्या ब्रँडचं नाव आहे केतवम. सो जसं केतवमचं नाव आहे त्याच्यावरूनच तुम्हाला लक्षात येईल की आपल्याकडे सगळे हर्बल आणि organic skin care, hair care products आहेत. सो यामध्ये आपल्याकडे काही गोटमिल्कच्या बेसमधले सोप्स आहेत, काही ग्लिसरीन बेसमधले सोप्स आहेत. किड्ससाठी हे स्पेशली आपण किड्स डिझाईनमध्ये सोप्स केलेत.
आणि ह्याची मॅम रेंज किती आहे सोपची आपल्याकडे?
हे शंभर ग्रॅम शंभरला आहेत.
अच्छा,
ग्लिसरीन बेस हे नव्वद ग्रॅम ऐंशीला आहेत.
ओके.
सो त्याच्यानंतर हे किड सोप्स आहेत, हे सुद्धा ऐंशीला आहेत. हे छोटेवाले आहेत कारचे, ते सिक्स्टीला आहेत. त्यानंतर हर्बल लिपस्टिक्स आहेत, काजळ आहे. आपल्याकडे वेगवेगळे स्क्रब्स, फेस पॅक्स आहेत, जसं तुमचा स्किन टाईप आहे त्याप्रमाणे आहे. क्रीम्स आहेत वेगवेगळे, बी बी क्रीम आहेत, कुमकुमादी फेस क्रीम आहेत. शिवाय इथे फेस वॉश आहेत, कुमकुमादी face serum, toner, makeup remover आहे. त्यानंतर आप आत्ता आपण नवीन ब्रँडसोबत आपण हे नवीन बॉडी वॉशसुद्धा आणलेले आहेत. यामध्ये पण तुम्हाला दोन फ्लेवर्स बघायला मिळतील. त्यानंतर ह्या साईडला बाथ सॉल्ट आहेत,
अच्छा, हे कितीला आणि मॅम बॉटल ही?
हे पन्नास ग्रॅम दीडशेला आहे.
ओके,
त्यामध्ये पण दोन फ्लेवर्स आहेत. इकडे सगळं हेअर केअर आणि बॉडी केअर आहे. जसं यामध्ये तुम्हाला बॉडी लोशन, सनस्क्रीन आहेत, रोज वॉटर, हे बॉडी मसाज ऑइल आहे, हे तुम्ही लहान बाळालासुद्धा वापरू शकतात. त्यानंतर हा शॅम्पू बार आहे, रिठा, शिकाकाई, आवळा, भृंगराज आणि कढीपत्ता यांचा बनलेला आहे. लिप बाम्स आहेत, हेअर कलर आहेत, हे पण पूर्ण ऑर्गॅनिक आहेत. यामध्ये ब्लॅक, बरगंडी आणि ब्राऊन असे तीन शेड्स आहेत. हेअर ऑइल आणि वेगवेगळे शॅम्पूज आहेत, जसं तुमच्या केसांचा इश्यू आहे त्याप्रमाणे वेगवेगळे व्हेरिएशन्स अवेलेबल आहेत. सो जरूर व्हिजिट करा सगळ्यांनी. स्टॉल नंबर फर्स्ट फ्लोअरला झिरो सिक्सला. Thank you.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर पण सांगा ना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine three two five one zero four seven zero four.
नमस्कार, माझं नाव आहे डॉक्टर मेघना दलाल आणि ब्रँडचं नाव आहे माधव सृष्टी. आपलं ठाणे आणि दादर अशा दोन ठिकाणी घेभरारीचं एक्झिबिशन सुरू आहे, पण व्रजांग आमच्या ब्रँडला तुम्हाला भेटायचं असेल तर तुम्हाला दादरला यायला लागेल, स्टॉल सीला. आणि आपल्याकडे असतात, तुम्हाला माहीतच आहे, देशी गाईच्या साजूक तुपापासून बनवलेले सगळे स्किन केअर, हेअर केअर आणि न्यूट्रास्युटिकलचे प्रॉडक्ट्स. सो हे आपलं देशी गाईचं तूप आहे, ए टू गीर गाईचं घरी कढवलेलं तूप आहे आणि त्याच्याचपासून बनवलेले हे आपल्याकडे सगळे स्किन केअर प्रॉडक्ट्स आहेत, ज्याच्यात आहे आपल्याकडे मॉइश्चरायझर, स्किन ब्राईटनिंग क्रीम आहे, sunscreens S P F fifty आहेत, अंडर आय रोलॉन्स आहेत. त्याच्यानंतर ही आपली हेअर केअरची रेंज आहे, ज्याच्यात आपल्याकडे असणार आहे हेअर ऑइल, शॅम्पू आणि सीरम. नंतर हे लिप बाम्स आणि सोप्स हेही गिफ्टिंगसाठी छोटे छोटे छान ऑप्शन्स आहेत. आणि हे आपलं न्यूट्रास्युटिकलच्या सेक्शनमधलं प्रॉडक्ट आहे गमीज. हे सध्या फारच ट्रेंडिंग आहे. हेअर गमीज आणि स्किन गमीज आहेत ह्या, आणि ह्या शुगर फ्री आहेत, सो तुम्ही बिनधास्त खाऊ शकता. सो हे आणि असे अनेक प्रॉडक्ट्स घेण्यासाठी आमच्या स्टॉलला नक्की व्हिजिट करा. आमचा स्टॉल आहे stall C, A C first floor, Dadar. Please remember Dadar.
Contact number कॉन्टॅक्ट नंबर
Thank you. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two zero double five four two nine zero.
नमस्कार, माझं नाव Aryan D K from the brand Novel Ideas. आज आपण आलेलो आहोत सूर्यवंशी हॉल, दादर वेस्ट येथे. आमचा स्टॉल नंबर आहे जी थ्री आणि इकडे आम्ही घेऊन आलेलो आहोत वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट्स. आपल्याकडे मॅग्नेट्स आहेत, सिक्स्टीपासून स्टार्ट होणारे मॅग्नेट्स आहेत, त्यात आपल्याकडे खूप व्हरायटी आहे. हे गणपतीचे मॅग्नेट झाले किंवा हे ऋतूचे मॅग्नेट झाले. त्याचसोबत दादरकरांसाठी खास मी दादरकर आम्ही दादरकर असे मॅग्नेट्स घेऊन आलेलो आहोत. त्याचसोबत जय महाराष्ट्र मी मुंबईकर असे पण मॅग्नेट्स आहेत.
हे कितीला आहेत आणि?
हे शंभरलाच आहेत.
अच्छा, हंड्रेड रुपीजला.
हां, हंड्रेडला आहेत.
त्याचसोबत राजमुद्राचे मॅग्नेट्स आहेत. त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे कोट्स, मोटिवेशनल कोट्स आहेत. नंतर काय काय क्वर्की कोट्स असतात ते सगळे पण आहेत. चहाप्रेमी असाल तर चहाचे कोट्स आहेत. वेगवेगळे चहा कॉफी दोघांचे कोट्स आहेत. नंतर किचनमध्ये लावायला वेगवेगळे मॅग्नेट्स आहेत आपल्याकडे. तिकडे बघाल तर मॅग्नेट्समध्ये फोटो फ्रेमसुद्धा आहेत. त्याचसोबत वॉल डेकॉर पण आहेत आपल्याकडे.
हे सांग. हम्म.
तिकडे बघाल तर स्वामींचे हे वॉल डेकॉर आहे हँग करायला. त्यात दोन मेसेजेस येतात आणि दोन कलर्स आहेत.
हे कितीला आहे आणि?
हे साडेसातशेला आहे. तर अजून सायझेस पण आहेत आपल्याकडे आणि त्यात एक मॅग्नेट साईज पण आहे.
ओके, खूप मस्त.
तिकडे बघाल तर अजून आपल्याकडे फादर्स डे येतो तर फादर्स डेसाठी स्पेशली हे मॅग्नेट्स बनवलेले आहेत. वेगवेगळे खूप सारे मेसेजेस आहेत त्यात, तुम्ही येऊन नक्की चेक करा. त्याचसोबत आमच्याकडे बारा महिन्याच्या फ्रेम्स आहेत. हे वेगवेगळ्या साईजेस मराठी महिन्यांच्या फ्रेम्स आहेत.
मराठी कॅलेंडर. ह्याची काय प्राइस आहे आणि छोट्या साईजची?
हे सातशे पंच्याहत्तरला आहे. हा स्टँडसोबत येणार आणि हे अकराशे.
आणि मो मो
त्यात अजून एक मोठी साईज आहे आपल्याकडे, वेगवेगळ्या सायझेसमध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जर कोणती कस्टमाइज साईज हवी असेल तर तसंही कस्टमाइज करू शकतो. मागे बघाल तर आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रेम्स आहेत. सरस्वती मंत्राची फ्रेम आहे, अन्नपूर्णा मंत्राची फ्रेम आहे, नंतर कराग्रे वसती लक्ष्मीचा श्लोक आहे, वक्रतुंडाचा श्लोक आहे, राजमुद्राचा. आमचा कॉन्टॅक्ट देतो मी तुम्हाला. हे बघा, नोवेल आयडियाज, हे आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत. नक्की कॉन्टॅक्ट करा आम्हाला. तुम्हाला काही कस्टमाइज हवं असेल तर तसंही आपण करून देऊ शकतो.
हाय, नमस्कार. मी सायली प्रखर पंडित फ्रॉम शार्वी महेश्वरी एथनिकवेअर, इंदोर. आम्ही इंदोर, मध्य प्रदेशहून आलो आहे तुमच्यासाठी खास प्युअर माहेश्वरी हातमाग साड्या घेऊन. ते आमच्याकडे भरपूर व्हरायटीज आहेत. प्युअर माहेश्वरी हँडलूममध्ये भरपूर कलर्स आहेत. अ, प्रत्येक व्हरायटीमध्ये कमीत कमी आठ ते दहा कलर्स आहेत.
आणि मॅम, आपल्याकडे स्टार्टिंग रेंज कितीपासून होते?
स्टार्टिंग रेंज ट्वेंटी एट हंड्रेडपासून आहे साड्यांची. ही आपली एक डिझाईन आहे. मायक्रो चेक्स आहेत, एकदम बारीक चेक्स आहेत साडीला. टिश्यूला एक लुक येतो साडीचा. याच्यात तुम्हाला pastel as well as vibrant colours available मिळतील.
खूप सुंदर. हे सगळे कलर आहेत का?
हे सगळे कलर्स आहेत त्यात.
खूप कलर व्हरायटी. हिची काय किंमत आहे आणि मॅम?
ही थ्री थाउजंड नाईन हंड्रेडच्या रेंज आहे. एक हा डिझाईन आहे. ही प्युअर सिल्कमध्ये आहे, two pedal pure silk, pure Maheshwari handloom, contrast pallu, contrast blouse येईल साडीला. याच्यात पण कॉम्बिनेशन्स, खूप सुंदर कॉम्बिनेशन्स आलेत कॉन्ट्रास्टमध्ये. त्याशिवाय मग आपल्याकडे अशा शेडेड साड्या पण आहेत, ज्याच्यात एकाच साडीमध्ये मल्टिपल शेड्स तुम्हाला बघायला मिळतील.
हां, एकदम युनिक कलर आहे आणि हा खूप सुंदर,
युनिक कलर आहे आणि ही बुटी पण तुम्हाला इझिली अवेलेबल नसेल कुठेही.
खूप मस्त, खूप मस्त मॅम.
या साड्या आहेत.
आणि याच्यामध्ये मॅम कलर पण आहेत आपल्याकडे?
हो हो आपल्याकडे कलर्स अवेलेबल.
आणि तिची किंमत किती आहे?
ती पण फोर थाउजंड टू हंड्रेडच्या रेंजमध्ये. त्याशिवाय मग या हेवीमध्ये साड्या आहेत with rich pallu and rich blouse. मी नेसली आहे तशी डिझाईन आहे.
ओके, खूप मस्त.
याच्यातच आपल्याकडे नऊवार फॅब्रिक्स पण आहेत.
सेम डिझाईनमध्ये हेवी पल्लूसोबत आपण नऊवार फॅब्रिक्स पण ऑन पब्लिक डिमांड आणलेले आहेत, स्पेशली दादरच्या एक्झिबिशनमध्ये. पूर्ण साडीला बुट्टी येईल याला पण.
खूप मस्त. आणि प्रत्येक साडीमध्ये डिझाईनमध्ये आपल्याकडे खूप सारे कलर पण आहेत ना?
हां, eight to ten colours available आहेत एनी टाईम. त्याशिवाय गर्भरेशमी साड्या आहेत. या रिवायवल महेश्वरी, प्युअर महेश्वरी हँडलूम गर्भरेशमी साडी आहे. असेच आपल्याकडे सिल्क बाय सिल्कमध्ये पण व्हरायटीज आहेत, कुणाला ट्रेडिशनल हवे असतील तर. अदरवाईज आपल्याकडे मॉडर्न डिझाईनमध्ये अशा छोट्या बॉर्डरच्या साड्या पण अवेलेबल आहेत. ऑल ओव्हर साडीला बुटी येईल, प्लस छोटी बॉर्डर येईल साडीला. टिश्यू बाय सिल्कमध्ये हे असे कलर्स पण आहेत, विथ बुटी पण आहेत, विदाऊट बुटी पण आहेत. हा असा टॉप येईल,
हे ड्रेस मटेरियल आहेत ना मॅम?
ड्रेस मटेरियल आहे, प्युअर महेश्वरी हँडलूम.
अच्छा, खूप मस्त.
हा टॉपचा फॅब्रिक येईल, टू पॉईंट फाईव्ह मीटर्स टॉपचं फॅब्रिक आहे आणि त्याला फॉर्टी सेवन इंचेसचा पन्ना आहे.
हां,
आणि हा दुपट्टा आहे, कॉन्ट्रास्ट दुपट्टा येईल विथ जरी विविंग, हाफ कॉटन हाफ सिल्कवर जरी विविंग केलेलं आहे.
आणि दुपट्टा पण खूप सुंदर आहे. आणि ह्याची काय किंमत आहे मॅम?
अ, ही हे ट्वेंटी फोर हंड्रेडचे आहेत. अ, दोन डिझाईन्स आहेत, राईट?
टू पीसमध्ये येतात ना हे?
या हो हो कलर्स आहेत आपल्याकडे अवेलेबल.
आणि ह्याच्यामध्ये पण कलर आहेत ना आपल्याकडे?
हे सगळे कलर्स याच्यात अवेलेबल आहेत.
अच्छा, एवढे सगळे कलर व्हरायटी आहे ना, खूप मस्त. आणि कॉटनमध्ये पण आहेत ना आपल्याकडे?
हो, प्युअर कॉटनमध्ये पण आहेत. हे एनी टाईम एनी सीझन तुम्ही वेअर करू शकता. आणि हे प्री वॉश्ड आहे, स्पेशल एम पीचे प्रिंटेड आहेत सगळे आणि हँडब्लॉक प्रिंट आहे, it is not screen print.
आणि हे थ्री पीस आहेत की टू पीस?
हे थ्री पीस आहेत सगळे, प्युअर कॉटन थ्री पीसमध्ये.
थ्री पीस आहेत ना? आणि यांची काय प्राइस आहे मॅम?
यांची स्टार्टिंग रेंज आहे नाईन हंड्रेड. कॉन्टॅक्ट नंबर आहे seven four one five six one seven two one seven.
नमस्कार, माझं नाव संदीप जाधव आहे. माझ्या ब्रँडचं नाव हँडी हॅपीलूम आहे. माझ्याकडे वेगळ्या प्रकारच्या बेडशीट्स आहेत, ज्याच्यामध्ये या ब्लॉक प्रिंटमध्ये आहेत. या वन ट्वेंटी थ्रेड काउंटच्या आहेत, या दोनशे दहा थ्रेड काउंटच्या आहेत.
अच्छा,
ही एम्ब्रॉयडरीमध्ये बेडशीट आहे, ही थ्री हंड्रेड थ्रेड काउंटची आहे.
हां, खूप सुंदर आहे ही.
हां
आणि ह्याच्यात कुशन कवर पण येतात ना?
हां याच्यात कुशन कवर येतात.
ह्याची काय किंमत आहे? आणि तीन हजार रुपये.
ही तीन हजार रुपयाची.
आणि आपल्याकडे स्टार्टिंग रेंज कितीपासून होते बेडशीटमध्ये?
स्टार्टिंग रेंज चारशे रुपयापासून आहे. ही किंग साईज बेडशीट आहे.
अच्छा, फोर हंड्रेडपासनं.
हां, फोर हंड्रेडपासून.
खूप मस्त.
त्याच्यानंतर माझ्याकडे हे कॉटन दोर आहेत, सिक्स्टी बाय नाईंटी साईजचे आहेत. हे मलमल कॉटनमध्ये आहे, हे नाईन सिक्स्टी बाय नाईंटीचे आहेत. हे पाऊच आहे थ्री प्लस वन. त्याच्यानंतर ह्या ॲप्लिक प्रिंटमध्ये आहेत, त्याच्यात वेगवेगळे कलर्स मिळतील आपल्याला. हे एम्ब्रॉयडरीमध्ये आहे. हे काथा प्रिंट म्हणजे आपली गोरडी जी म्हणतो त्यामध्ये आहे.
काठावर गोदडी.
हे लहान मुलांचे कम्फर्टर्स आहेत.
ओके,
टेबल कवर, सोफा थ्रो, हे त्यांचे कंबाडिया म्हणून स्पेशली असते. त्याच्यानंतर हे पण सोफा थ्रोच आहेत. त्याच्यानंतर या लॅपटॉप स्लीव्ज आहेत,
ही कितीला आहे लॅपटॉप?
ही नाईन हंड्रेडला आहे, वॉशेबल आहे.
आणि वॉशेबल आहे ना?
त्याच्यानंतर ह्या आपल्या टोट बॅग आहेत,
हा पण खूप मस्त आहे. टोट बॅग कितीला आहे आणि ही?
ही साडेसहाशेला आहे आणि ही जी छोटी साईज आहे ती साडेपाचशेला आहे. त्याच्यानंतर हे कुशन कवर आहेत आपल्याकडे, फाय हंड्रेडच्या रेंजपासून. हे फाईन वन सेट आहेत.
अच्छा.
यात दोन क्युशन कवर, दोन पिलो कवर आणि बेडशीट असते.
आणि याची प्राइस काय आहे का?
ही सेवन हंड्रेडला आहे.
सेवन हंड्रेडला आहे. खूप मस्त. आणि हे एक दाखव ना, हे काय आहे?
हे तुमचे फिटेड बेडशीट आहेत. याला कादंबरी फिटेड बेडशीट बोलतात.
अच्छा,
याची साईज आहे एकशे आठ बाय एकशे आठ, म्हणजे किंग साईज आहे आणि अराऊंड थर्टीन हंड्रेडला आहे.
हे तेराशे रुपयाला.
हो, ही अनोखी प्रिंटमध्ये आहे.
खूप मस्त. हे कुशन कवर आहे ना?
हा हे कुशन कवर आहे. याच्या कुशन कवर प्लस बेडशीट येते.
खूप मस्त. अच्छा, खूप मस्त आहे. यांची काय किंमत आहे आणि का?
हे सोळाशे रुपयाला.
सोळाशे रुपयाला.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight two zero five four seven one eight seven.
अ, नमस्कार, माझं नाव आहे राधिका हरहरे आणि मी आज आपल्यासाठी घेऊन आले आहे जयपुरी शॉर्ट टॉप्स. आणि तुम्ही पाहू शकता, माझ्याकडे सगळ्या रेंजच्या जयपुरी शॉर्ट टॉप्स आहेत, म्हणजे सगळ्या सायझेसमध्ये आहेत, M L, X L, double X L. आणि आज तुमच्यासाठी ऑफर आहे, ती ऑफर म्हणजे दोन जयपुरी शॉर्ट टॉप्स फक्त सातशे रुपयाला.
अच्छा, सातशे रुपयाला फक्त. खूप मस्त.
येस, आणि हे प्युअर कॉटन आहेत, कलरची गॅरंटी आहे. हे बघा, हे असे स्ट्रेट पॅटर्नमध्ये आहेत. पॅम्पलम आहे असा, मी जो घातला आहे तो पण एक पॅम्पलम आहे.
हां, खूप मस्त. आणि लॉंग मध्ये आहेत ना हे सगळे?
आणि शॉर्ट आहेत सगळे, माझ्याकडे सगळे शॉर्ट आहेत, only short top collection.
short मध्ये. अच्छा,
पण त्यामध्ये तुम्हाला सगळी व्हरायटी मिळणार, स्लीवलेस मिळणार, बलून स्लीव्ज मिळणार, अंगरखा मिळणार, पॅम्पलम मिळणार. हे असं शर्ट पॅटर्न आहे. हे सगळे ट्रेंडिंग आहेत, जे आता जस्ट मार्केटमध्ये जे चालू आहेत ना तेच आहेत हे.
आणि डेली वेअरला, ऑफिस वेअरला पण घालू शकतात असे.
Yes, daily wear, office wear, college wear सगळ्यासाठी एकदम छान आहेत, फॉर्मल आहेत हे एकदम.
खूप सुंदर.
आणि मेन म्हणजे काय तर हे आपण वॉशिंग मशीनमध्ये डायरेक्टली धुवू शकतो, कलर कुठेच काही जाणार नाही, लागणार नाही. माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine zero seven five three seven four nine six two.
Hi, I me Reena Dhairyawal, dimension the house of craft हे माझं ब्रँड आहे आणि यंदा घे भरारी या एक्झिबिशनमध्ये मी प्रथमच पार्टिसिपेट केलेलं आहे. तर या एक्झिबिशनमध्ये आम्ही आणले आहेत हँडमेड इयरिंग्ज आहेत कम्प्लिटली.
अच्छा, पूर्ण हँडमेड बनवलेले आहेत ना?
कम्प्लिटली हँडमेड आहेत.
आणि हे कशापासून बनवत?
बीडेड ज्वेलरी बी बीड्सचे आहे आणि ह्या आर्टिस्ट आहेत ज्यांनी केल्या आहेत त्या ह्या कम्प्लिटली यांच्या हातच्या आहेत आणि रेंज आमची टू हंड्रेड रुपीज ऑनवर्ड्स ते सिक्स हंड्रेडमध्ये आहे.
बीड आहेत ना, बीड्सपासून. अच्छा, यांनी बनवलेले आहेत. खूप सुंदर. ओके,
म्हणजे तुम्ही एकदम ॲब्सोल्युटली डेली वेअरसाठी पण अशी कानातली घेऊ शकता आणि कम्प्लिटली कॉस्ट्युमाइज ज्वेलरी आहे.
खूप सुंदर.
तुम्हाला तुमच्या प्रत्येक आउटफिटप्रमाणे ही आउट
हां, खूप मस्त. three fifty rupees.
complete handmade by one artist itself.
अच्छा, खूप मस्त बनवलेलं आहे Ma'am.
Thank you.
हे बघा, हे पण किती सुंदर आहे. तुम्ही एकदम कलर व्हरायटी बघू शकता, वेगवेगळे कलर आहे त्यांच्याकडे. बघा, फाय हंड्रेड रुपीजची रेंज आहे, पण तुम्ही त्याच्यावरचं काम बघू शकता, किती बारीक काम त्यांनी केलेलं आहे. खूप सुंदर. आणि हे बघा, ही सगळी व्हरायटी आहे त्यामध्ये, कलर व्हरायटी. आणि त्यानंतर हे काय मॅम?
अच्छा, हे पेपर क्विलिंगचे एनव्हलप्स आहेत.
अच्छा,
तो कम्प्लिटली अगेन हँडमेड. ह्या सगळ्या गोष्टी आम्ही शिकवतोही.
ओके, हां,
क्लासेस आमचे खारमध्ये आहेत लिंकिंग रोडला. प्लस तुम्ही यांना फ्रेम्स म्हणून पण यूज करू शकतात.
हां, फ्रेम पण यूज करू शकता आणि एनवलप म्हणून देऊन एकदम युनिक आहे, तुम्ही बघू शकताय बघा, पूर्ण हँडमेड बनवलेलं आहे.
सर सर कम्प्लिटली लिलीज, पॅन्झी, सगळे जे काही शेप्स करायचे ते.
हां, आणि याची काय किंमत आहे मॅम?
मग इकडे हे साधारणतः सहाशे रुपयाला एक पडते.
कितीपासनं? सहाशे रुपयाला एक.
कारण काय कारण की एकवीस हजारापर्यंत तुम्ही कॅश देऊ शकता किंवा ज्वेलरी द्यायची असेल तर ही देऊ शकता.
ओके, अच्छा, खूप सुंदर,
तुम्हाला फ्रेम करायची असेल मिनिमलिस्टिक तर फ्रेम्स करू शकता याच्यामध्ये.
खूप सुंदर. आणि त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या डिझाईन पण आहेत ना, हे बघा किती वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळतात.
त्यानंतर खूप व्हरायटी आहे. हो,
आणि हे एनवलपमध्ये कितीपासून रेंज आहे मॅम?
ही चाळीस रुपयापासून रेंज आहे ते अडीचशे रुपयापर्यंत.
ओके, खूप मस्त आणि एकदम युनिक आहेत ना सगळे, मिळणार नाही.
सगळं कम्प्लिटली पेपरमध्ये केले, युनिक आहे. तुम्हाला कुठेच असे एनवलप मिळणार नाही.
खूप मस्त आहे बघा, बेबी शॉवरसाठी आहे,
त्या यांना गणपतीसाठी
गणपतीसाठी पण आहे, खूप सुंदर आहेत.
आहेत,
हे बघा, बेस्ट विशेस, एकदम युनिक आहेत. म्हणजे तुम्ही
फुलांचं
आपल्याला बघायला नाही मिळणार, म्हणजे दिल्यानंतर एकदमच युनिक वाटणार आहे.
लग्नासाठी.
खूप सुंदर आहेत.
नंतर आमच्याकडे कॅन्डल्सही आहेत, मोदक कॅन्डल केलेली आहे.
अच्छा,
गणपती यांना गणपतीला तुम्हाला जर नैवेद्याला पण द्यायचं असेल किंवा प्रसादासाठी पण द्यायचं असेल तर तुम्हाला हे मोदक कॅन्डल देता येतील.
कॅन्डल कितीला आहे मॅम एक?
ही पन्नास रुपयाला एक आहे, फिफ्टी.
फिफ्टी रुपीजला.
सगळ्या कम्प्लिटली परफ्युम्ड आहेत. हे रीना धैर्यवान आणि नंबर आहे माझा nine eight two one zero one three one two nine.
नमस्कार, मी स्नेहा, अभिज्ञा क्रिएशनमधून. माझ्याकडे सर्व प्रकारची ज्वेलरी आहे, अ, जशी महाराष्ट्रीयन ज्वेलरी आहे गोल्डमध्ये वगैरे.
आणि आपल्याकडे रेंज कशी आहे मॅम नेकलेसमध्ये स्टार्टिंग रेंज?
अगदी पन्नास रुपयापासून स्टार्ट आहे. नथी वगैरे छोट्या ज्या आहेत त्या पन्नास रुपयापासून आहेत. हे कानातले आहेत डेली यूजसाठी वगैरे.
खूप.
हे सगळे शंभरपासून स्टार्ट आहेत आणि हे ऑक्साईड आहेत.
आणि हे वाला हे कितीला आहे मॅम?
हे पंधराशे रुपयाला आहे, विथ इयरिंग्स आहे.
आणि हे
हे आहे सेवन हंड्रेड रुपीजला. आणि हे न्यू व्हरायटीज आलेल्या आहेत कानातल्यांमध्ये, न्यू डिझाईन. आणि सध्या हे अ, जे ट्रेंडिंगमध्ये आहे गोल्ड सिल्वर मिक्स ते आहे.
खूप मस्त. आणि हे लॉंगमध्ये पण खूप व्हरायटी आहे ना आपल्याकडे, खूप सुंदर.
हो,
यांची काय रेंज आहे मॅम?
हे सिक्स हंड्रेड फाय हंड्रेडपासून स्टार्ट आहेत. झुमके जे आहेत, बँगल्स आहेत, मोत्यामध्ये आहेत. हे डेली वेअरसाठी पण बँगल्स यूज करू शकतात. प्लस अँटी टार्निशचे ब्रेसलेट आहेत.
आणि हे मॅम
हा खोपा आहे, ब्रायडल खोपा आहे.
हा कितीला आहे?
हा सिक्स हंड्रेडला आहे.
Six hundred.
आणि हे ब्रेसलेट्स आहेत. इकडे टेनिस ब्रेसलेट जे सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे ते आहे.
ह्याची काय प्राईस आहे मॅम?
हे टू फिफ्टी टू हंड्रेड अशी आहे.
आणि नथींमध्ये?
ह्या हँडमेड नथी आहे, मी स्वतः बनवलेल्या आहेत.
अच्छा,
त्या काही साठ रुपयापासून ते फाय हंड्रेडपर्यंत नथ आहेत.
खूप मस्त.
माझा नंबर आहे nine eight nine two one seven three four six seven.